पूजेला आरंभ करताना प्रथम आचमन करतात, त्यानंतर प्राणायाम करतात, देशकाल कथन करून पूजेसाठी संकल्प करतात. त्यानंतर श्रीरामाला चंदन लावतात, त्यानंतर अक्षत वाहतात, त्यानंतर फुले आणि तुळस वाहतात, फुलांचा हार घालतात, त्यानंतर उदबत्ती दाखवतात, नंतर निरांजनाने ओवाळतात, शेवटी नैवेद्य दाखवतात. अशा प्रकारे पूजा केल्यानंतर आरती, मंत्रपुष्प, प्रदक्षिणा आणि नमस्कार करतात. चैत्र शुक्ल पक्ष नवमीच्या दिवशी मध्यान्हकालात रामजन्माचे कीर्तन करतात. श्रीरामाची मूर्ती उपलब्ध असल्यास मूर्तीला टोपडे घालून तिला पाळण्यात ठेवतात. यावेळी श्रीरामाच्या जन्माचे गीत म्हणजेच पाळणा म्हणतात. काही ठिकाणी रामाची पालखी काढतात.
हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
त्यानंतर श्रीरामाचे स्तोत्र म्हणतात आणि नामजप करतात. शेवटी महाआरती आणि महाप्रसाद होतो.
आवो जी आवो साई के दरबार.
अधिक माहितीसाठी आमचे संकेतस्थळ www.hindujagruti.org.